आपल्या मागच्या काही व्हिडिओंमध्ये मी एकंदर न्यायव्यवस्था, न्यायालय, त्यांचा कारभार आणि त्यांचे काही निकाल याच्यावर टीका केली आणि त्याच्यानंतर अनेकांनी मला हा प्रश्न विचारायला सुरुवात केला किंवा काही लोकांनी आपल्या कमेंटमध्ये सुद्धा म्हटलंय की कायद्याचं पालन करणाऱ्या व्यक्तींनी ह्या सगळ्यावर टीका करणं योग्य आहे का, किंवा हे कायदेशीर चौकटीत बसतं का, हे बेकायदेशीर ठरत नाही का? माझ्या दृष्टीने हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याबाबत जो सगळा संभ्रम आहे त्यामुळेच याबाबत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सर्वसामान्य लोक हवा तेवढा वापर करत नाहीये. आता या प्रश्नाचा आपण दोन कंगोरे किंवा दोन दृष्टिकोनातून विचार करूया. पहिला दृष्टिकोन सर्वसामान्य आणि दुसरा दृष्टिकोन कायदेशीर. आता सुरुवात सर्वसामान्य दृष्टिकोनातून करूया. जेव्हा कोणतीही वाईट गोष्ट घडत असते तेव्हा ती जर सुधारायची असेल किंवा रोखायची असेल तर त्याच्यावर टीका होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण वाईट गोष्ट होतीये त्याच्यावर टीका होत नाही तर ती वाईट गोष्ट तशीच चालू राहील, एखाद वेळेस अजून अजून वाईट होत जाईल, पण त्याच्यात सुधारणा होण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. आणि याची कितीतरी उदाहरणं तुम्ही आपल्या अवतीभोवती, आपल्या वैयक्तिक कौटुंबिक जीवनात बघू शकता. तुम्हाला जेव्हा कोणत्याही व्यक्तीकडनं सुधारणा हवी असते तेव्हा तो जे काही चुकीचं करतोय, ती व्यक्ती जे काही चुकीचं करतेय त्याच्यावर तुम्ही टीका करता. हे आपल्या आई-वडिलांबाबत, मुलाबाळांबाबत, नवरा बायकोबाबत, भावंडांबाबत, ऑफिसमध्ये, सार्वजनिक ठिकाणी सगळीकडे हे आपल्याला प्रत्ययाला येतं की जिथे कुठे वाईट गोष्ट दिसतीये ती सुधारावी किंवा ती थांबावी असा जर आपला प्रामाणिक हेतू असेल तर आपण त्याच्यावर टीका करतो. आणि वाईट गोष्टीवर टीका करणं म्हणजे वाईट गोष्ट सुधारण्याच्या सुरुवातीचा पहिला टप्पा असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. हा झाला एक अगदी सर्वसामान्य दृष्टिकोन. आता आपण कायदेशीर कंगोऱ्याकडे किंवा कायदेशीर बाबींकडे वळूया. आता कायदेशीर बाबी आणि सर्वसामान्य नागरिकांचे अधिकार याचा विचार करायचा झाला तर सगळ्यात पहिले आपल्याला संविधान आणि त्यातल्या मूलभूत अधिकारांचा विचार करायला लागतो. आपण जे काही संविधान स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये जे काही आपल्याला मूलभूत अधिकार आहेत त्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा एक अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे. कोणत्याही नागरिकाला त्याचे जे काही विचार असतील, त्याची जी काही मतं असतील ती व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार संविधानाने दिलेला आहे. बरं, संविधानाने दिलेला हा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे, कायदेशीर अधिकार नव्हे. ह्यामध्ये सुद्धा फार महत्त्वाचा आणि सूक्ष्म भेद आहे जो आपण समजून घेतला पाहिजे. कायदेशीर अधिकार म्हणजे असे अधिकार ज्यावर निर्बंध आणता येऊ शकतात किंवा ज्याचा संकोच केला जाऊ शकतो. पण मूलभूत अधिकार म्हणजे असे अधिकार जे अगदी अपवादात्मक परिस्थिती वगळता कोणत्याही परिस्थितीत त्याच्यावर निर्बंध लादले जाऊ शकत नाहीत, त्याच्यावर नियंत्रण आणलं जाऊ शकत नाही किंवा त्याचा संकोच केला जाऊ शकत नाही. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा असाच मूलभूत अधिकार आहे आणि त्यामुळे कोणत्याही अपवादात्मक परिस्थिती वगळता मूलभूत अधिकारावर गदा आणता येणार नाही. म्हणून कोणाच्याही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणता येत नाही. आता याच्याच अनुषंगाने अजून एक लोकांचा गोंधळ होतो, तो म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य याला मर्यादा आहेत का? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा न्यायालयाचा अवमान किंवा कंटेम्प्ट ऑफ court. आता कोणत्याही आपण जेव्हा हक्कांचा विचार करतो तेव्हा त्याच्याबरोबर जबाबदारीचा विचार करायलाच लागतो, कारण हक्क आणि जबाबदारी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हटलं तरी चालेल. मग जेव्हा आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार मिळतो तेव्हा त्या अधिकाराचा वापर करताना आपण इतरांना दुखावण्याचं किंवा इतरांचा अवमान करण्याचं टाळणं ही आपली जबाबदारी आहे, कायदेशीर जबाबदारी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा न्यायालयाचा अवमान किंवा कंटेम्प्ट ऑफ court. सर्वसाधारणतः ज्या वक्तव्याने किंवा ज्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या वापराने न्यायालयीन कामकाजामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो किंवा एखाद्या न्यायाधीशाची वैयक्तिक बदनामी होते किंवा जाणून बुजून न्यायव्यवस्था, न्यायाधीश या लोकांची बदनामी केली जाते, त्यांच्याबद्दल अश्लाघ्य, अश्लील, खोटेनाटे आरोप इत्यादी केलं जातं, तेव्हा तो गुन्हा ठरू शकतो, तो न्यायालयाचा अवमान ठरू शकतो. पण न्यायालयीन व्यवस्थेवर, न्यायालयातल्या परिस्थितीवर, न्यायालयीन प्रक्रियेवर आणि न्यायालयीन निकालांवर तुमचं प्रामाणिक मत व्यक्त करणं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्येच येतं. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराला जी पथ्य आहेत ती पथ्य पाळून जर तुम्ही तुमचं मत व्यक्त करत असाल तर त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर हा गुन्हा ठरू शकत नाही. कारण सगळ्यात मोठी गंमत अशी की संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणं हे आपल्या न्यायपालिकेचं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात प्रमुख कर्तव्य आहे. म्हणजे ज्या संस्थेचं कर्तव्य मूलभूत अधिकाराचं संरक्षण हे आहे, तीच संस्था आपल्यावर कोणीतरी टीका करतं म्हणून त्यांच्यावर निर्बंध आणणं हे जवळपास अशक्य आहे. आणि त्या बाबतीत आपल्या न्यायव्यवस्थेचं कौतुक करायला हवं की न्यायव्यवस्थेचा आपल्याला तो भाग चांगला आहे की न्यायव्यवस्था टीका सहन करते, काही वेळेला त्यात सुधारणा करते. पण कोणीतरी न्यायव्यवस्थेवर टीका केली म्हणून त्रासून किंवा रागाने अशा काही कारवाई केल्या अशी उदाहरणं आपल्याकडे फारशी नाही आहेत.
म्हणून या अनुषंगाने सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना माझं एवढंच सांगणं आहे की आपल्याला न्यायालय, न्यायव्यवस्था, प्रक्रिया, निकाल यांच्यावर टीका करण्याचा अधिकार आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य या मूलभूत अधिकाराचा तो अविभाज्य भाग आहे. फक्त असं व्यक्त होताना जी पथ्य पाळायला पाहिजे ती पथ्य आपण पाळणं गरजेचं आहे. ती पथ्य जर आपण पाळली नाही तर आपलं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य न ठरता दंडात्मक गुन्हा असं स्वरूप त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं होऊ शकतं. म्हणून न्यायालय, न्यायव्यवस्था किंवा कोणाही बद्दल बोलताना, टीका करताना भान बाळगा. ज्या सभ्यतेच्या चौकटी आहेत त्या ओलांडू नका. एवढं जर तुम्ही केलं तर तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या चौकटीत राहून जे काही म्हणायचंय, जे काही व्यक्त व्हायचंय ते करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्याच्यानी तुमच्यावर काही कारवाई होईल का, आपल्याला उगीच न्यायालयाचा अवमानाकरता दोषी धरतील का, अशी अकारण भीती मनात बाळगू नका. पण पुन्हा एकदा सांगतो, हे सगळं करत असताना कायद्याची चौकट आणि सभ्यतेची चौकट ही न ओलांडण्याचं पथ्य पाळणं हे बाकी बंधनकारक आहे. आणि माझे मागचे जे काही व्हिडिओ आहेत ज्यात थोडीशी मी टीका केलेली आहे त्यात किमान माझं तरी असं मत आहे की मी कायद्याची किंवा सभ्यतेची चौकट ओलांडलेली नाही. त्यामुळे मी माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य या अधिकाराचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे तो गुन्हा ठरायची शक्यता जवळपास शून्य आहे. या सगळ्या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं अवश्य कळवा. धन्यवाद.